नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता पार्टीच्या nimgav jilha parishad गटाच्या उमेदवार सौ ज्योती विनायक ठवरे, goradwadi panchayat समितीच्या उमेदवार सौ चांगोनाबाई साहेबराव गोरड यांच्या प्रचारार्थ goradwadi येथे corner baithak संपन्न झाली. यावेळी शेतकरी पतसंस्था चांदापुरीचे चेअरमन भजनदास चोरमले बोलताना म्हणाले,
आज या ठिकाणी nimgav jilha parishad आणि दोन्ही पंचायत समिती nimgav आणि goradwadi या गणासाठी प्रचारासाठी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आपल्या तालुक्याचे नेते आणि माझे आमदार ram satpute, माझे सहकारी मित्र balasaheb karnavar, त्याचप्रमाणे नवीन पंतप्रधान लोखंडी वस्ताद आणि दोन्ही उमेदवारी म्हणजे जिल्हा nimgav जिल्हा परिषदमध्ये ज्योतिताई ठवरे आणि पंचायत समितीला goradwadi गणातून चांगोनाबाई गोरड असे हे दोन उमेदवार आहेत महिला. तर यासाठी आपण सर्वजण त्यांना मत द्या आणि का द्या, तर तुम्ही आताच प्रयोजकांनी सांगितल्याप्रमाणे गोरडवाडीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून कितीतरी निधा निधी या गावाला आपण दिलेला आहे. त्या गावाची त्या गावाची उतराई होऊ म्हणून आपण सर्वसामान्य माणसाला उमेदवारी दिली, त्याची परतफेड आपण केली पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी मतदान त्यांना केलं पाहिजे. आता तुम्ही जर माझा विचार केला असेल चांदापुरीचा तर आम्ही कुठं होतो तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. पण आमचा विचार असा, माझा बघितला तर डी एन ए भाजपच आहे. मी फक्त कालची टर्म बघितली, पण मी आतापर्यंत भाजपचंच काम केलंय आणि भाजपचंच करत राहील हे सांगतो तुम्हाला. तर हा विषय सर्वसामान्य माणसाचं सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व करत असताना, मग सर्वसामान्य नेतृत्व करत असताना सामान्य माणूस ज्यावेळेस परिस्थितीतून वर येतो त्यावेळेस त्याला अनेक संकटाशी सामना करावा लागतो. मग ते आमदार साहेबाला करावं लागतं. सध्याची परिस्थिती आहे. मग नंतर की ज्यांनी तीन पिढ्या आमच्या खपल्या राजकारणामध्ये, मग ती एकत्र आली आता सध्या. तर ही परिस्थिती कशासाठी सांगतोय, आमच्या गावात बी तीच परिस्थिती आहे. आणि ज्यांनी कारखाना असेल, दूध संघ असेल, बँका असेल, मग त्यांनी काय परिस्थिती केली तालुक्यामध्ये सर्वांना माहिती आहे. आणि मग आपण ज्यांनी सामान्य लोकांचं हित न बघता त्यांचं पैसे असणारं सुद्धा बँकेतले पैसे त्यांनी दिले नाही, आपण त्यांच्या पाठीमध्ये जायचं हाही खरा प्रश्न आहे.
मग या भागामध्ये ज्या बी सुखसोयी, या गावातल्या भौतिक सुविधा आहेत, बँका असतील, कारखाना असेल, अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या की ते जवळून बघितलंय आपण की पैसे द्यायचं नाही, सगळं दिले. आमच्या गावात तर आम्ही मदतच केली, पैसे द्यायचं नावच नाही, पण तरी मी मदत दिली पाहिजे, कायम किती दिली, किती दिवस दिली पाहिजे, ही बी एक प्रश्न आहे माझ्यासमोर. की त्याला त्या दिवशी आमची बैठक झाली दोन तास, त्यामध्ये सांगितलं स्वतः की किती दिवस तुम्हाला आम्ही मदत दिली तुमच्या मागे राहायला, म्हणजे तुम्ही आमचं तुमचं समाधान होईल, आमचं नाही झालं. तर तीस वर्षामध्ये मी एवढंच सांगितलं की तीस वर्षामध्ये आम्ही तुम्हाला मदत केली, पण आम्हाला काय मिळालं तर फक्त पश्चाताप मिळाला. खरं सांगतो तुम्हाला, आम्हाला काय मिळालं? मग कारखान्याला जमीन देणे असलं असतील, त्याला शेअर्स देणं असेल, त्यात काम करणं असेल, वीस वर्ष मी घालवली त्या कारखान्यात, म्हणजे एक रुपया सुद्धा न घेता. अशा परिस्थितीमध्ये ती शेवटी हा विचार का होता, तर तुम्ही मोहिते पाटलाला विरोध करत होता म्हणून होता, म्हणून आम्ही तुमच्या संग होतो. पण शेवटी तुम्ही ती जुळवून घेतलं, ते कशासाठी घेतलं? तुम्ही स्वतःसाठी घेतलं. कशासाठी घेतलं मला सांगा ना तुम्ही. तुम्हाला आमदारकी मिळाली, आमचं काय, सामान्य लोकांचं काय? तर असा प्रश्न उपस्थित केला आणि आमच्या गावातल्या काही लोकांचा प्रश्न होतं की आम्ही ते मांडलं त्यांच्यासमोर त्या दिवशी, तरी त्याच्याबद्दल एक चकार शब्द त्यांनी काढला नाही. आम्ही का थांबलो? आम्हाला ज्या दिवशी तुम्ही तिकडे गेला त्या दिवशीच माझ्या मनातून तुमचा विषय संपलेला आहे, हे त्यांना स्पष्ट सांगितलं मी तोंडावर. तरी सुद्धा आमचं एक मत होतं की बाबा ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा आपण सर्वसामान्य माणसं, माझं एक मत असतंय की आपली परिस्थिती बरी आहे पण सामान्य माणसाबरोबर आपण राहिलं पाहिजे या मताचा मी. आणि ते काम करत गेली चाळीस वर्ष या राजकारणामध्ये सुभाषांच्या तीन टर्म असतील, चेअरमनच्या दोन तीन टर्म असतील, त्यांची तर फक्त रामभाऊच्या बरोबर मी नव्हतो हेही सांगतो तुम्हाला. पण एकदा दिला शब्द ते कळला न्यायचा हे मत. राजकारणात काही मिळवायचं नाही आम्हाला. मी गणपतराव देशमुखाचं पंचवीस वर्ष काम केलं, अटल बिहारी वाजपेयी आणि गणपतरावच्या विचाराचा मी माणूस आहे. आणि ह्या कामामध्ये काम करत असताना आम्हाला यांनी फार म्हणजे आमच्या पाठीमागे लागले म्हणून आम्ही प्रवेश केलाय किंवा काम करतोय असंही नाही. बघा तुम्ही, मी त्यांना सांगितलं सुद्धा की तुमच्याकडं माणसं प्रवेशाला एक बी येत नाही, त्यांच्यात का चालली आत्मचिंतन करा. हे माझे आमदार चालू आमदाराकडे सोडून माझ्या आमदाराकडे लोक जात नाही, त्याचं कारण आहे ना, सामान्यासाठी सामान्यासाठी सर्वसामान्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी झटणारा माणूस आहे, गोरगरिबाचा मग कधी भेटणारा, निम्या रात्रीचा, रात्रीचा, अपरात्रीचा काही काम असलं तर ते करणारा माणूस आहे, म्हणून त्याला मदत करायची लोकांनी ठरवलंय. आणि आज काय झालंय, नेता एकीकडे आहे, जनता एकीकडे आहे, असं माझं मत आहे. नेता एकीकडे आहे तर जनता एकीकडे आहे. आणि सामान्य माणसाला हेच पाहिजे हो. लोकशाहीमध्ये काय एक मत एक एक मूल्य बाबासाहेबांनी केलं की झोपडीतल्या माणसाला तेवढाच मताचा अधिकार आहे आणि बंगल्यात राहणाऱ्या माणसाला तेवढाच मताचा अधिकार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा सारा वेळ कमी आहे. मगाशीच बघितलं आपण येताना किती वेळ झाला, तर ही शेवटचा विषय कधी होणार, तर वेळ कमी आहे, पुन्हा परिस्थितीनं विस्तारानं सांगता येईल तुम्हाला काय काय प्रश्न आहेत. पण माझं एवढंच म्हणणं आहे की तुमच्यामध्ये काय कालवा येईल की आमच्या गावात असं झालंय, तुमच्या गावात, तुमच्याही गावात आमच्या गावात कालवा येईल. ही कालवा करायचा वारच आहे, election चं वार आहे, पण तुम्ही किती ऐकायचं काय ठरवायचं, पण आपल्या जवळच्या माणसाला कसं पटवायचं, कसं करायचं, जास्तीत जास्त कशी मतं कमळाला पडतील हा विचार तुम्ही सगळ्यांनी करावा, एवढीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.